येथून तुम्ही हा लाईव्ह बाजारभाव बघणार आहात. शेतकरी मित्रांनो, आज तारीख आहे 4 नोव्हेंबर आणि आज वार आहे मंगळवार. 4 तारीखची जी आवक आहे ती 3 तारीखपेक्षा 15 गाड्यांनी आवक जास्त आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल कालची आवक किती होती आणि आजची आवक किती झालेली आहे. तरीसुद्धा मी सांगणार आहे, कालची जी आवक होती ती 170 गाड्यांची आवक आपल्याला सोलापूर मार्केटमध्ये दिसून आली होती आणि आज 15 गाड्यांनी आवक ही जास्त आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केट इथला बाजारभाव काय जाईल याची आपण बघूया लाईव्हच्या माध्यमातून. लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, पुढच्या 2 ते 3 मिनिटांमध्ये घंटा वाजेल आणि लिलावाला सुरुवात होईल. हळूहळू मी पुढं जातोय, तर आता घंटा वाजेल, तत्पूर्वी सर्व शेतकरी लाईव्हला आपल्या जॉईन करा आणि लवकर या. गोरख, धन्यवाद. पहिला कमेंट गोरख यांचा. Good morning Gorakh. Ramdas, good morning. Vinayak Mopkar बोला की. राम राम विनायक मोपकर, धन्यवाद. तर शिरपूर येथून सुद्धा कमेंट आहेत. शिरपूर येथून पण काही शेतकरी आपले व्हिडिओ बघत आहेत. विशाल काटकर सर नमस्कार. अजून नंदकुमार नमस्कार, गुड मॉर्निंग सर्वांना, गुड मॉर्निंग. तर शिरपूर येथून सुद्धा भरपूर कमेंट आहेत. संतोष काटकर नमस्कार. विशाल काटकर सर नमस्कार. पिंटू खैरे, महाराज काळे शिरपूर, धन्यवाद सर्वांना. तर शेतकरी मित्रांनो, आता पुढच्या 2 मिनिटांमध्ये घंटा वाजेल. तुम्हाला सध्याला एक सांगायचं आहे, जे सोलापूर मार्केट येथे जे आवक आहे ती आवक आपल्याला 185 गाड्याची असून त्याच्यामध्ये हे 12 गाड्या 185मध्ये 12 गाडी पांढऱ्या कांद्याच्या गाड्या आहेत. नोव्हेंबरच्या, तुम्हाला माहिती असेल, नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यापासून म्हणजे मागच्या आठवड्यापासून सोलापूर जिल्ह्यातून म्हणजे जे लोकल कांदा आहे, स्थानिक लोकल कांदा हा बाजारात येताना आपल्याला दिसत आहे. तसेच सोलापूर मार्केट समितीमध्ये नवा कांदा हा कर्नाटक राज्यातून सुद्धा येताना दिसत आहे. याशिवाय शेतकरी मित्रांनो, जो आपला लाल कांदा आहे तो हा जो लाल कांदा आहे अहिल्यानगर, बीड, पुणे, दौंड, शिरूर, उरळी कांचन येथून येत असताना दिसत आहे. आणि जो सफेद कांदा जो आहे, पांढरा कांदा, तो म्हसवड, मंगळवेढा या तालुक्यातून मोठ्या प्रमाणात आपल्याला सोलापूर मार्केटमध्ये येताना दिसत आहे. पुढच्या 2 मिनिटांमध्ये आता लिलावाला सुरुवात होईल, घंटा वाजेल. ओके, घंटा वाजलेला आवाज येत असेल तुम्हाला. तर तुम्हाला कांद्याची क्वालिटी मला दाखवायचं होतं. हां, मीच आहे. धन्यवाद मालक, धन्यवाद.
तर तुम्हाला कांद्याची क्वालिटी बघा. सध्याला जो जुना कांदा आहे, क्वालिटी आहे, तर अशा कांद्याला तुम्ही काय म्हणता? एक नंबर क्वालिटी म्हणू शकता का? नाही म्हणू शकत. हा कांदा गोलटा आहे आणि सरासरीमध्ये हा बाजारभाव जातो. तुम्हाला कांद्याची क्वालिटी व्यवस्थित दिसत असेल, घंटा वाजलेला आहे. मला एवढंच सांगायचं आहे, हा जो पिवळा पडलेला जो आहे तो मिक्स सरासरीमध्ये जाणारा कांदा आहे. एक नंबर बाजारभाव त्या कांद्याला भेटत नाही. आता तुम्ही इकडे बघू शकता, हा पण एक नंबर बाजारभावामध्ये जात नाही. 22 रुपये 23 रुपये हा कांदा जाऊ शकत नाही. सुरुवातीला उन्हाळी कांदा, आता घंटा वाजलेला आहे, मी तिकडे जातोय. तो उन्हाळी कांदा कसा आहे हे इकडे मी 2 ते 4 कांदे निवड करून दाखवतोय. अशा कलरच्या कांद्याला आपल्याला फक्त बाजारभाव 22 रुपये 23 रुपये दिसून येते आणि हा आपल्याला सुरुवातीला गौस यांच्या लिलावामध्ये अशा कलरच्या कांद्याला बाजारभाव दिसून येतोय. तर आता आपण सध्याला <coughs> घंटा वाजलेला आहे, लिलावाला सुरुवात झालेली आहे. फक्त 2 ते 3 मिनिटं थांबा. तर शेतकरी मित्रांनो, इकडं नवीन कांदा सुद्धा आलेला आहे मार्केटमध्ये. नवीन कांदा दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, नवीन कांदा आहे. ओके, भरपूर कमेंट आहेत, कमेंटकडे मी बघत नाही आहे सध्याला, सॉरी. मला समोर घंटा वाजलेला आहे, लिलावाकडे जायचं आहे. मला हे सांगायचं होतं की फक्त गुलाबी कलरच्या कांद्याला जो आता सध्याला आपण लिलाव बघणार आहोत, अशा कांद्याला आपल्याला बाजारभाव व्यवस्थित दिसून येतोय. तर इथं कांदा बघू शकता, बघूया सुरुवातीचा बाजारभाव काय जातोय बघूया. गौस यांच्या लिलावाकडे आपण आलेलो आहोत. 18 रुपये चालू आहे. तिसरी चौथी वक्कल असेल हा.
2000, 2000, 2000,
2000 रुपये चालू आहे. आवाज येत असेल व्हिडिओला लाईक करत चला.
2000, 2000, 21, 3 वार VSR.
2100 रुपये पलीकडचा वक्कल गेलेला आहे. आता हा वक्कल फाडलेला आहे.
22.5, 23, 23.5, 23.5, 23.5, 23.5, MBSR.
2350 रुपये हा गेलेला आहे. तिकडे 21 रुपये गेलेला आहे. म्हणजे आपला जो बाजारभाव आहे तो आपल्याला आजचा बाजारभाव
15.5, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16, 16.5, 16.5, 16.5, 16.5, कोणी शेतकरी आहे?
तर शेतकरी मित्रांनो, 23.5 रुपयाचा हा कांदा आहे. आता जो लिलाव चालू आहे तो 16.5 रुपये चालू आहे.
1650, 1650, 2, 1650 1.
1650 रुपये गेलेला आहे, हा 23.5 रुपये गेलेला आहे, हा 21 रुपये गेलेला आहे. हे तिन्ही वक्कल मी तुम्हाला दाखवतोय. 1650 रुपयाचा हा कांदा आहे. बघू शकता तुम्ही, कलर क्वालिटी साईज बघू शकता. 16.5 रुपये. तर आता 2350 रुपये, 2350 रुपये हा कांदा गेलेला आहे. कांद्याला साईज आहे. सुरुवातीचा लिलाव आपल्याला जो बाजारभाव आहे तो बाजारभाव आज सोलापूर मार्केटमधला बाजारभाव बऱ्यापैकी स्थिर दिसत आहे. पुढच्या 5 मिनिटांमध्ये आपल्याला अजून पुढच्या 10 मिनिटांमध्ये कळेल की बाजारभाव अजून 1-2 रुपयांनी वाढ दिसेल. आणि इकडचा जो आहे हा थोडा साईज लहान आहे, हा 21 रुपयाच्या जवळ गेलेला आहे. 21 रुपये, 2100 रुपये. कांद्याची साईज बघू शकता तुम्ही. हो नमस्कार नमस्कार. तर शेतकरी मित्रांनो, शिरपूर या गावातून म्हणजे शिरपूर या कमेंट येत आहेत, तिथे सध्याला कमेंट येत आहेत. तर इकडं भरपूर कांदे आलेले आहेत. नमस्कार नमस्कार. शिरपूर का गाव? ओके, आलो आलो. तर शेतकरी मित्रांनो, इथं सध्याला भरपूर शेतकरी भेटत आहेत. लाईव्ह व्हिडिओ चालू असल्यामुळं इथला कांदा दाखवा म्हणून सांगत आहेत त्यांना, इथला कांदा दाखवूया. हा टॉप माल आहे, दाखवला. तर शेतकरी मित्रांनो, टॉप क्वालिटीचा कांदा आहे, साईज जबरदस्त आहे. हा कांदा 20 रुपयाच्या पुढे जाण्याची शक्यता आहे. 22 रुपये 23 रुपयेपर्यंत जाण्याचा माझा अंदाज आहे. तुमचा अंदाज एकदा कमेंट करा. इथं लिलाव आता हळूहळू सरकत सरकत पुढे येतोय.
1, 11, 12, 13, 13, 13.25.
ओके, 12 रुपये, 13 रुपये, 13.5 रुपये चालू आहे. मीडियम गोल्टा आहे. 70 लाईक झालेले आहेत, 100 लाईक करून घ्या. ओके, 14 रुपये गेलेला आहे तो पलीकडचा गोल्टा.
17, 17, 17, 17.5, 17.5,
17.5 रुपये चालू आहे. गौस यांचा लिलाव आपण बघत आहोत.
17.5, 1, 17.5, 17.5, 17.5, 17.5, 18, 19, 2000, 2000, 2000, 2000, 2000.
गोरख आणि ज्ञानेश्वर बघूया.
15, 16, हा 15 15
15 रुपये चालू आहे. डॅमेज मिक्स कांदा पडलेला आहे.
15 कोणी शेतकरी 15
ओके, 15 रुपये गेलेला आहे.
2000 2000 2000 2000
जो मी म्हणला होता तो कांदा जो हातामध्ये दाखवला होता तो पुढं आहे, अजून 2-4 वक्कल पुढं आहे. तुमचा अंदाज बघूया, कोणी 27 रुपये कोणी 25 रुपये अंदाज मारलेला आहे. बघूया काय जातो. इकडं आहे बघा.
2021, 22, 23.5, 23.5 शेतकरी कोण आहे? हो शेतकरी कोण आहे? समोर उभा राहा. 23.5, 23.5, 23.5, 24, 24 कोण आहे शेतकरी? 2400, 2400, 2400 बघा डिस्काउंट जिथे तीन.
शेतकरी मित्रांनो, आज मार्केटमध्ये आपल्याला 1 रुपये ते 1.5 रुपये बाजारभाव वाढ होण्याची शक्यता दिसत आहे. कन्फर्म मी तुम्हाला नंतर ना सांगतो. 24.5 रुपये गेलेला आहे. आता नवीन वक्कल चालू आहे, 21 रुपये.
क्वालिटी 21, 21 क्वालिटी आहे ना, 21, 21, 21 मिक्स ना क्वालिटी आहे 21.
माल क्वालिटी है.
कोण आहे शेतकरी? निवड करा हो दादा. आज 17, 18, 19, 19, 19, 19.
ओके, 19 रुपये चालू आहे. जो आपण बोललो होतो तो कांदा इकडं आहे बघा. 6 नंबर लिहिलेला आहे, KC 6 number असा नंबर लिहिलेला आहे. हा कांदा आपल्याला टार्गेट आहे. बघूया काय जातोय. हे जे निवड करत आहेत मामा, दिसतोय तुम्हाला KC 6 असा नंबर लिहिलेला आहे. तो बहुतेक 25-26 रुपये असा अंदाज तुम्ही सांगितलेला आहे. बघूया, कलर आहे, टॉप क्वालिटी कांदा आहे, काय जातोय बघूया. मी जरा झूम करतोय.
15, 15.25, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5, 15.5.
ओके, विनायक मोपकर 24 रुपये अंदाज आहे तुमचा.
12, 12.25,
गणेश बघू तुमचा अंदाज 30 रुपये. 30 रुपये झाले तर लई चांगली आनंदाची गोष्ट होईल.
क्या करो ना.
बघूया, सुरू झालाय.
2199, 2399, 2399,
2399 रुपये चालू आहे.
2399, 2399, 2199 2599 बगैर डिस्काउंट हम लोग डिस्काउंट विस्काउंट क्या नहीं. 2600,
2599 म्हणजे 26 रुपये पोहोचलेला आहे.
2680, 2600, 26, 26.5 बगैर डिस्काउंट है भैया. हाँ 27, 27 ध्यान दे, 27 बगैर डिस्काउंट 27. कोण आहे शेतकरी? 27, 27 समाधान 27 83 वार
ओके शेतकरी मित्रांनो, पहिला वक्कल आपल्याला मार्केटमध्ये हायेस्ट वक्कल बघायला दिसलेला आहे 2700 रुपये, 27 रुपयेपर्यंत पहिला वक्कल, सर्वात हायेस्ट वक्कल. कांद्याची क्वालिटी, कांद्याची निवड, कांद्याची कलर नो चॅलेंज होतं, सर्व गोष्टी एक नंबर होत्या. तर शेतकरी दादाला विचारू त्याचं बियाणं कोणतं आहे किंवा किती महिन्यांना साठवलेलं आहे, त्याचं वाण कोणतं आहे विचारूया जर वेळ भेटला तर. 27 रुपयाच्या पुढं मार्केट जातो का हे आपल्याला बघायचं आहे. बघूया पुढचा लिलाव. 19 रुपये चालू आहे. विनायक मोपकर बरोबर आहे, 2700 रुपये फायनल गेलेला आहे. तो एकच लॉट गेलेला आहे. क्वचित लॉट आहे का मार्केट रेट आहे हे आपल्याला पुढच्या 10 मिनिटामध्ये कळेल. म्हणजे 27 रुपयाच्या जवळ 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये असे बरेच वक्कल गेले तर आपण समजून जाऊया की हे मार्केट रेट आहे, नाहीतर क्वचित बाजारभाव भेटलेला आहे असं समजून जाऊ. 24 रुपये चालू आहे, बघू शकता तुम्ही 2400 रुपये.
2 समाधान 24 MBSR
तर शेतकरी मित्रांनो, 24 रुपयाचे जे वक्कल आहेत आपल्याला सोलापूर मार्केट येथे भरपूर वक्कल गेलेले आहेत. नो चॅलेंज, जवळपास 4, 5, 6 वक्कल हे 22 रुपये ते 25 रुपये, 24 रुपये बरेच वक्कल गेलेले आहेत.
11, 11.5,
फक्त 101 लाईक झालेले आहेत. आपण 600 लोक ऑनलाईन आहोत, 500 लोकांनी लाईक केलेलं नाही आहे. विनंती आहे, रिक्वेस्ट आहे, व्हिडिओला लाईक करत चला. फक्त एकाने लाईक केलेलं आहे आता. विनंती आहे, 500 लोक आपण जवळजवळ लाईक केलेलं नाही आहे.
11, 1050, 60,
ओके, धन्यवाद. 25 ते 30 लोकांनी इमिजिएट लाईक केलेलं आहे. तर एकदा तो 27 रुपये, 24 रुपये असे बरेच वक्कल गेलेले आहेत. तो वक्कल दाखवायचा आहे का एकदा मला कमेंट करा, दाखवा म्हणून, नाहीतर आपण लिलावाकडे जाऊया, लिलाव बघूया. आज सोलापूर मार्केट येथे आपल्याला जो बाजारभावाचा रेट आहे तो 27 रुपयेपर्यंत एक लॉट बघायला भेटलेला आहे. बाकी 24 रुपयेपर्यंत सुद्धा बाजारभाव बघायला भेटलेला आहे. ओके, आदोरे भीमराव गोरख भरपूर जणांचा कमेंट आहे दाखवा म्हणून.
ओके, अगोदर आपण 24 रुपयाच्या बाजार बघत येऊया, मग नंतर ना 27 रुपयापर्यंत बघूया. आता मला आठवण नाही आहे कोणते कांदे कसे गेलेले आहेत, पण 24 ते 27 रुपयापर्यंत पूर्ण या लाईनमध्ये कांदे गेलेले आहेत. तुम्हाला सर्व मी 3-3 कांदे दाखवण्याचा प्रयत्न करतो. कांद्याची क्वालिटी तुम्ही बघितलात, साईज बघत आहात. 199 लाईक झालेले आहेत. हाच 27 रुपये गेलेला आहे. हा 2700 रुपये कांदा गेलेला आहे. इकडे शेतकरी, सर्व शेतकरी कांदे हातात घेऊन कांद्याची पडताळणी करत आहेत सध्याला. घेतलो मालक, या लागलो. हो नमस्कार नमस्कार. हो कोणता आहे वाण, कोणता आहे, कोणता आहे वाण बियाणं? घरचं आहे. किती महिन्याचं आहे? नाही, किती महिने आहे साठवले? 8 महिने झाले. ओके शेतकरी मित्रांनो, इथं सर्व शेतकरी या कांद्याला बघत आहेत. जवळजवळ 7 ते 8 महिने झालेले आहेत. एकदा मी सर्व शेतकऱ्यांनी त्या कांद्याजवळ 27 रुपयांनी गेलेला आहे तो कांदा सर्वांनी बघत आहेत आणि मी त्यांना विचारलेला आहे, घरगुती वाण आहे, हा घरगुती बियाणं आहे आणि कांदा जवळजवळ 7 ते 8 महिने साठवलेला आहे असं स्वतः शेतकरी सांगितलेले आहेत. ते शेतकरी सध्या फोनवर बिझी आहेत, गेले फोनवर बोलत आहेत. ओके, तर आता आपण पुढचा लिलाव बघूया, दुसरीकडे जाऊया. व्हिडिओ माहितीपूर्वक वाटला तर व्हिडिओला लाईक करत चला. तसंच भरपूर जणांनी आपल्या व्हिडिओला प्रेम दाखवत आहात. फक्त 105 लाईक होते मगाशी. इमिजिएट मी म्हणल्यावर तुम्ही सर्वांनी लाईक केलेलं आहे. जवळजवळ 100 लाईक परत वाढलेले आहेत. पण एक विनंती आहे, लाईक केल्यावर तुमचं नाव मला घेता येत नाही, कारण लाईकला नाव दिसत नसते, फक्त कमेंट केल्यावरच नाव दिसतोय. तर आता आपण बघूया हिरा ट्रेडर्स किंवा कदम अण्णा किंवा वेगवेगळ्या व्यापाऱ्यांचा बाजारभाव बघूया. 1850 रुपये चालू आहे हिरा ट्रेडर्स. पांडू धन्यवाद, 2000 रुपये गेलेला आहे, बघू शकता. धनराज मोरे कदम अण्णा यांचा दाखवा. धनराज मोरे जेव्हा हिरा ट्रेडर्स यांचा लिलाव इथंपर्यंत येऊन संपतो, तिथून त्याच्या पुढून म्हणजे अगोदर यांचा लिलाव इथून इथंपर्यंत व्हायला पाहिजे, नंतर ना तिथून लिलाव कदम अण्णाचा पलीकडे आहे, तिथून सुरू होतोय. दाखवतो मी, पांढरा कांदाचा लिलाव इकडे चालू आहे, तोपर्यंत इकडचा बघूया.
नवीन कांदा दाखवतो मी, थोड्या वेळाने दाखवतो. 16.5 रुपये सुपर गोल्टा कांदा जातोय. 16.5 रुपये सुपर गोल्टा कांदा गेलेला आहे. गोल्टा आहे आता जो आता सध्याला चालू आहे तो गोल्टा आहे. त्याच्या पलीकडं 16.5 रुपये सुपर गोल्टा होता. ओके, जो गोल्टा कांदा आहे तो 14 रुपये गेलेला आहे. पलीकडचा सुपर गोल्टा 1650 रुपये गेला होता. आता इथला लिलाव बघूया. साईज आहे कांद्याला, कलर बी आहे. 1600 रुपये चालू आहे. 18 रुपये, 18.5 रुपये चालू आहे. गणेश आणि महाराष्ट्र दाखवतोय, नवीन कांदा दाखवतोय. 2050 रुपये जुना उन्हाळी कांदा आपण सध्याला बघत आहोत. नवीन कांदा दाखवतो मी थोड्या वेळाने.
2200 रुपये.
ओके, लिलाव फायनल झालेला आहे. कांदा गेलेला आहे 2200 रुपये. आणि एकदा हा कांदा पण मी तुम्हाला दाखवतो. 22 रुपये. 253 लाईक. धन्यवाद ज्यांनी ज्यांनी लाईक केलेला आहे, ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे त्यांना पण धन्यवाद, कारण माझे पण विरोधक असतात, सर्वांचे विरोधक असतात, त्यांना पण धन्यवाद ज्यांनी लाईक केलेलं नाही आहे. 22 रुपयेपर्यंत हा कांदा गेलेला आहे. तर तुमच्या लक्षात येत असेल कांदा पूर्ण वक्कल जो आहे तो पूर्ण कलर नाही आहे, याच्यामध्ये बरेच कांदे हे तांबडे पडलेले आहेत. आता हा दोन कांदा बघा आणि हा कांदा बघा, असे भरपूर कांदे आहेत. 22 रुपये गेलेला आहे. बघूया पुढं. ओके, 2300 रुपये, 23 रुपये गेलेला आहे. पुढचा बघूया लिलाव. हा एवढा लिलाव बघूया, नवीन कांद्याकडे आपण जाऊया. गणेश आणि राजेंद्र फक्त 2 ते 3 मिनिटं थांबा, एवढा वक्कल झाल्यावर आपण जाऊया नवीन कांद्याकडे.
18, 18.5, 19, 19 रुपये.
ओके, 1900 रुपये गेलेला आहे. 2 मिनटं थांबा, नवीन लाल कांद्याकडं मी जातोय. लिलाव चालू झाला आहे का बघूया. तर शेतकरी मित्रांनो, एकूण एक सांगायचं झालं तर आज मार्केट हायेस्ट वक्कल 27 रुपयेपर्यंत गेलेला आहे. भरपूर वक्कल आपल्याला 24 रुपये 23 रुपयेपर्यंत गेलेले दिसलेले आहेत आणि 1 रुपयाच्या जवळ बाजारभाव तेजी दिसत आहे असं म्हणायला हरकत नाही. ओके, नवीन कांदा पलीकडं आहे. 2 मिनटं थांबा, मी जातोय. ओके, नवीन नाही तर जुना कांदा चालू आहे. नमस्कार नमस्कार मालक, नवीन नाही आहे. शेतकरी मित्रांनो, हा नवीन कांदा नाही, जुना आहे, उन्हाळी कांदा आहे. नवीन कांदा पलीकडं आहे. हो, तिकडं आहे बघा, जाऊया तिकडे, चला तिथं तिथं. ओके, नवीन कांद्याचा लिलाव सुरू होत आहे. शेतकरी मित्रांनो, इकडं माझ्या डाव्या साईडला नवीन कांद्याचा लिलाव आत्ता जस्ट सुरू होणार आहे पुढच्या 2 मिनिटामध्ये. ओके, सुरू झालेला आहे. 200 रुपये चालू आहे. पुढं जातोय. 350, 350 रुपये नवीन कांदा जातोय. थोडं पुढं जाऊया, नवीन कांदा चालू झालेला आहे लिलाव, हळूहळू पुढं जाऊया. ओके, इथं सुद्धा बघू शकता तुम्ही, हा नवीन कांदा आहे यलगिरे यांचा लिलाव आता पुढच्या 2 मिनिटामध्ये सुरू होईल. तोपर्यंत मी तुम्हाला कांदे दाखवतो, कांद्याची साईज दाखवतो. अजून गोल्टी साईज येतोय नवीन कांद्यामध्ये, अजून टॉप साईजचा कांदा येत नाहीये. ओके, सुरू झालेला आहे लिलाव, बघूया.
ओके, यलगिरे यांचा लिलाव 500 रुपये चालू आहे. नवीन कांद्याचा बाजारभाव आपण सध्याला बघत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, डाव्या साईडला आणि उजव्या साईडला दोन्ही साईडला नवीन कांद्याचा लिलाव चालू आहे. चिंगळी कांदा 200 रुपये जातो इकडं उजव्या साईडला बघा. ओके, 325 रुपये चिंगळी कांदा. ओके, 325 रुपयांनी फायनल गेलेला आहे. त्याच्यापेक्षा थोडा साईज मोठा आहे. हा 800 रुपये जातोय, लिलाव चालू आहे. ओके, इकडं डाव्या साईडला अशा साईजचा कांदा होता, 1200 रुपये गेलेला आहे. नवीन कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत.
600, 700, 7.25, 7.5, 800, 8.25, 8.25, 8.5, 8.5, 8.5.
850 रुपये नवीन कांदा जातोय. बघूया नवीन कांद्याचा हायेस्ट बाजारभाव 9.5 रुपये गेलेला आहे.
300, 300, 300, 325, 325, 325, 325, 325, 325, 325, 325, 325, 325 मारो. MS बोलो, MS बोलो. 500, 600, 700, 700, 700 रुपये. वो अरवी 700, 700 रुपये.
700 रुपये, 725 रुपये नवीन कांदा.
7.5, 7.75, ए पौने टका इधर निकलो.
775 रुपये.
7.75, 7.75. उसको तो मगा 25 बढ़ाओ तो 800 इधर, 800, 800, 800 माल है, 800, 800 रुपये, 800, 800 रुपये, 800 रुपये.
नवीन कांद्याचा बाजारभाव आपण बघत आहोत. 800 रुपये चालू आहे, 825 रुपये, 850.
8.5, 8.5, 8.5, 8.5 रुपये बोलो, 800.
ओके, 850 रुपये फायनल गेलेला आहे. शेतकरी मित्रांनो, एकूण एक सांगायचं झालं तर आपल्याला जो नवीन कांदा जो आहे तो हायेस्ट बाजारभाव 12 रुपयेपर्यंत गेलेला दिसलेला आहे. ज्योतिराम नवीनच लिलाव, नवीनच कांदाचा लिलाव दाखवतोय मी.
1000, 1000 रुपये, 1000 रुपये, 1000, 1000 रुपये,
तर थोडा साईजने मोठा होता, 1000 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे नवीन कांदा. पुढचा पण 1000 रुपये चालू आहे.
1100 रुपये नवीन कांदा पोचलेला आहे. साईज आहे 1100 रुपये.
बोलो 800 900 900 900 रुपये 900 900 रुपये 900 900 रुपये 900 रुपये ओ अरवी
शेतकरी मित्रांनो, नवीन लाल कांदा आपल्याला एक नंबर जो कांदा आहे तो 900 रुपये ते 1200 रुपयापर्यंत दिसून येतोय.
900 सव्वा 900 सव्वा 9 सव्वा 9 हम बोलो सव्वा 9 सव्वा 9 9.5 पौने हजार 1000 1000 1000 रुपये एक 10 रुपये 1010 रुपये 1010 1010 रुपये 1010 रुपये एक 1010, 1000.
ओके, तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारचा आजचा बाजारभाव तुम्ही बघितलेला आहे. नवीन कांदा जाणून घेण्यासाठी तुम्ही आपल्या व्हिडिओला सबस्क्राईब करून घेऊ शकता. नवीन कांद्याचा बाजारभाव 9 रुपयेपासून 12 रुपयेपर्यंत एक नंबर क्वालिटीला आज आपल्याला दिसून आलेला आहे. एक नंबर क्वालिटीचा जो बाजारभाव आहे नवीन कांद्याचा सांगतोय, परत एकदा लक्षपूर्वक ऐका. नवीन कांद्याचा बाजारभाव 9 रुपयेपासून 12 रुपये 13 रुपयेच्या पुढं आपल्याला मार्केट दिसलेला नाही आहे. <coughs> मोठ्या मोठ्या कांद्याला तो दिसलेला आहे 12 रुपये, 11 रुपये, 12 रुपये साईज मोठ्या असलेला आहे. आणि बाकी जो नवीन कांदा गोल्टी साईज आहे, लहान साईज 3 नंबर साईज, तो आपल्याला 8 रुपये ते 9 रुपयेपर्यंत दिसलेला आहे. आणि जो उन्हाळी कांदा जो होता, उन्हाळी कांद्याचा बाजारभाव आपल्याला आज 1 ते 2 लॉट 27 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. बाकी जो मार्केट होता, बाकीचा जो उन्हाळी कांद्याचा मार्केट आहे तो बरेच वक्कल 21 रुपये ते 24 रुपयेपर्यंत, 25 रुपयेपर्यंत गेलेले आहेत. बाकी भेटू उद्याच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान. विनायक मोपकर, धन्यवाद.